छत्रपती संभाजी राजांना समर्पित करतो, त्यांना आदरांजली व्यक्त करतो कवितेच्या माध्यमातून. लोकमत म्हणजे लोकांसाठी कधी कधीही मदतीसाठी तत्पर तो लोकमत, आणि लोकमतला धन्यवाद देतो. स्वराज्याच्या रक्षणासाठी लाविले प्राणपणाला, स्वराज्याच्या रक्षणासाठी लाविले प्राणपणाला, सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला, सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला. झुकले नाही कुणा पुढेही, नाही झुकविला माथा, रक्त सांडिले या भूमीवर काय वर्णवी गाथा. शूरवीर तोरण मैदानी परमप्रतापी झाला, सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला, सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला. क्षणोक्षणी रात्रंदिनी सदैव दुःख साहिले, घेऊन वसा हाती स्वतः स्वराज्यास वाहिले. पिंजऱ्यात डांबला परी तळपता सूर्यन झाकला, सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला, सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला. आणि शेवट, दुर्ग पुरंदरी शिवपुत्र छावा जन्मला, दुर्ग पुरंदरी शिवपुत्र छावा जन्मला, स्वराज्याचा रक्षण करता तारणहार झाला. या सूर्याची कीर्ती गाजे साध घाली मना मनाला, सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला, सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला. स्वराज्याच्या रक्षणासाठी लाविले प्राणपणाला, सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला. सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला. सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला. धर्मवीर chatrapatisambhajimaharaj की जय. भवानी. धन्यवाद.